नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आपल्याला आता पाहायला मिळणार आहे की जीवा जो आहे तो प्रचंड आता हे असतो, कारण की नंदिनी त्याला घटस्फोट देणार असते मित्रांनो. आणि आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ आता जेवताना ताटावरून उठतो आणि म्हणतो की मला नाही जेवायचंय. आता असं भरल्या ताटावरून पार्थला उठताना बघून त्याच्या आईला संशय येतो. त्याची आई म्हणते की पार्थ असं कधीच वागत नाही, आज काय झालं याला? तर त्याची आई आता काव्याला विचारते की काव्या, तुमचं काही झालंय का भांडण वगैरे दोघांचं? तर काव्या घाबरते, काव्या नाही म्हणते. पण मित्रांनो आता अं, पार्थ जो आहे तो रूम मध्ये जातो. आता काव्याही त्याच्या मागे जाते. इकडे नंदिनी जीवा देखील रूम मध्ये असतात. आता पार्थ जो आहे तो काव्याला घटस्फोटाचे पेपर दाखवतो आणि आता हे पाहून जे आहे ते काव्याला खूप मोठा धक्का बसतो. पार्थ म्हणतो की तुम्हाला हेच हवं होतं ना, धरा. तर आता हे बघितल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्याला आता हे देखील पाहायला मिळतंय की आता नंदिनी जी आहे ती देखील जीवाला घटस्फोटाचे पेपर देते आणि म्हणते की तुम्हाला हे पाहिजे होतं ना, धरा. आता हे ऐकल्यानंतर जीवा म्हणतो की नाही नंदिनी, मला प्लीज घटस्फोट नकोय. तर नंदिनी म्हणते तुमच्या मनासारखं केलंय मी, आता आता जगा तुमचं आयुष्य असं म्हणते. आता जीवा खूप घाबरतो आणि इकडे काव्या देखील खूप घाबरलेली असते, कारण की पार्थने देखील घटस्फोटाचे पेपर दिलेले असतात. तर तुम्हाला काय वाटतंय, जीवा आणि काव्या घटस्फोटाच्या पेपरवरती सही करतील की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.